नमस्कार मित्रांनो, उदय सामंतचे पंख कापण्यासाठी एकनाथ शिंदेने राजन साळवीचा पक्ष प्रवेश ठाण्यात बोलून केला. राजकीय चर्चांना उधाण आले आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. ठाण्यातील आनंद आश्रमात हा पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कोकणात हा ढाण्या वाघ पुन्हा खऱ्या शिवसेनेच्या गुहेमध्ये दाखल झाल्याचं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राजन साळवीचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित मानला जात होता. सर्व चर्चाही झाल्या होत्या. मात्र राजन साळवींनी भाजपऐवजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने अनेकांना आश्चर्यजनक वाटलं. रत्नागिरी जिल्ह्यात राजन साळवी यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलं आहे. कोकणातील लाजा राजापूर आणि साखरपा परिसरात राजन साळवी यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राजन साळवी हे मातोश्रीचे निष्ठावंत म्हणून ओळखले जात होते. परंतु अलीकडच्या काळात विनायक राऊत यांच्याशी झालेल्या वादात उद्धव ठाकरे यांनी राऊतांची बाजू उचलून धरल्यामुळे साळवी दुखावले गेले होते. याची परिणिती राजन साळवी यांनी पक्ष सोडण्यात झाले आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत राजन साळवी यांचा पराभव झाला होता. शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी राजन साळवी यांचा राजापूर मतदारसंघातून पराभव केला होता. त्यामुळे राजन साळवी यांच्या शिवसेना शिंदे गटाला पक्षप्रवेशाला सामंत बंधूंचा विरोध होता. तसेच शनिवारी उदय सामंत यांच्या मतदारसंघात एकनाथ शिंदेची सभाही होती. या सभेत राजन साळवीचा पक्षप्रवेश करता आला असता, मात्र तसं न करता एकनाथ शिंदेंनी राजन साळवींना ठाण्यात बोलवून राजन साळवींचा पक्षप्रवेश करून घेतला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी राजन साळवी यांना पक्षात घेऊन सामंतचा पक्षांतर्गत सर्वोच्चाला शह देण्याचा प्रयत्न केला असल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.